नमस्कार. काय बोलू मी तुमच्या सर्वांशी मला कळत नाही. मी आव्हान केले, पण माझं आव्हान तुमच्या दुःखाच्या, तुमच्या नैराश्याच्या पलीकडे त्याचा आवाज पोचत नाही की काय असं मला वाटतंय. गेल्या काही दिवसात ज्या तरुणांनी आत्महत्या केल्या ना, त्या आत्महत्येनी मी जेवढी खचले तेवढं कदाचित कोणी खचलं नसेल. मी अहमदपूरमधल्या त्या तरुणाच्या आईला बोलले ज्या दिवशी घटना घडली. ती माऊली मला म्हणते, ताई तुम्ही टेन्शन घेऊ नका, त्याचा तुमच्यावर खूप जीव होता. अरे इतकं प्रेम, ह्याला शब्द मला सापडत नाहीये, कदाचित त्याला अघोरी प्रेम म्हणतात, ते तुम्ही माझ्यावर करताय. प्रत्येक क्षणी एक एक कर्ज माझ्यावर चढवताय. तुम्ही मला पाहिलंय गेल्या वीस बावीस वर्ष मुंडे साहेबांसारख्या पहाडासारख्या नेत्याला मी पाहिलेलं आहे भावनिक होताना, खचताना. मी त्यांना आधार दिला. आधार दिला म्हणजे मी एवढी मोठी नाही की त्यांना आधार दिला, पण मी आधार द्यायचा भाव आणला. कारण माझ्या बापाला वाटू नये की मला मुलगी आहे आणि ती कोमल आहे. नाही बाबा, मी खूप कठीण आहे, मी खूप कर्मठ आहे, मी तुमच्यासाठी लढायला मागे पुढे पाहणार नाही. जेव्हा मुंडे साहेब वारले, आठवा तो दिवस चार जूनचा, दगड पडत होते.